THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण पाहतो आहोत की विविध पक्षांनी आपला प्रचारसुद्धा सुरू केलेला आहे. आज आपण भेटणार आहोत शिंदे शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील भाऊ चिरडे यांच्याशी. भाऊ, आपण शिंदे शिवसेनेतर्फे उमेदवारी भरली आणि या निवडणुकीला वेगळीच कलाटणी मिळालेली आहे. तर सर्वप्रथम तर आपल्याला या पक्षातून उमेदवारी मिळाली तर काय सांगाल?
सर्वप्रथम मी माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांचे खूप आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची सीट दिली. त्यानंतर माझ्या दारव्यातील सगळे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे पण मी आभार मानतो की ते माझ्यासोबत सतत सदैव रात्रंदिवस मेहनत करत आहे आणि अशीच शेवटपर्यंत 2 तारखेपर्यंत माझ्यासोबत राहणार अशी मला खात्री आहे.
बिलकुल. आपण शिंदे शिवसेनेतर्फे उमेदवारी भरले आणि या निवडणुकीला वेगळंच चित्र प्राप्त झालं आणि हे चित्र अधिकच वेगळ्या धाटणीचं उभं राहिलं, म्हणजे वेगळंच स्पष्ट झालं. तर या निवडणुकीमध्ये आपण पाहतो आहे की नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत चौरंगी लढत होताना दिसत आहे. तर आपण या निवडणुकीमध्ये काय पाहता, आपल्याला कोणाशी स्पर्धा करावं लागेल, आपला स्पर्धक कोण राहील, काय वाटतं आपल्याला?
नाही, मला नाही वाटत कोणी स्पर्धक आहे म्हणून, कारण जनतेवर माझा खूप विश्वास आहे. जनता माझ्यासोबत आहे, मला स्पर्धा करायची गरजच नाही आहे. जनता माझ्यासोबत असल्यामुळे मला स्पर्धकच नाही आहे आणि मी स्पर्धकाला कोणता बी असलं तर मी त्याला काही विषय नाही माझ्यासोबत.
तर आपण पाहतो आहे की आपण निवडणुकीच्या धामधुमीत लागलेला आहात, प्रचारसुद्धा जोरदार चालू आहे आणि नगर परिषदेचा आपण जर इतिहास पाहिला तर या नगर परिषदेवर शिवसेनेचं राज्य राहिलेलं आहे आणि भविष्यातसुद्धा आपल्याला काय वाटतं, भविष्यात कसं या नगर परिषदेवर कोणाचं राज्य राहील?
जनतेच्या आशीर्वादानं आज 5 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्षाआधीसुद्धा शिवसेनेचा नगराध्यक्ष होता आणि आज मला जनतेवर विश्वास आहे की आणखी सुद्धा नगराध्यक्ष, नगरसेवक, आमचे पूर्ण 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष ही जनता पूर्ण आम्हाला निवडून देणं अशी मला खात्री आहे.
बिलकुल, निश्चितच. तर आपण पाहतो आहे आपण प्रचाराची सुरुवात केलेली आहे. युवा वर्गसुद्धा आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात जोडून आहे आणि जनसामान्यसुद्धा आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात जोडून आहे. तर आपल्या डोळ्यासमोर काय विजन असणार आहे, काय ध्येय असणार आहे नगर परिषदेला धरून, आणि एकूणच जर आपण दारव्हा शहराचा विकास पाहिला तर काय आपल्या डोक्यात प्लॅन आहे त्याविषयी सांगा.
आज दारव्हा शहरात माननीय संजय भाऊ राठोड यांच्या पालकमंत्री असल्यामुळं दारव्हा परिषदला आत्तापर्यंत खूप असं निधी मिळालेला आहे. आणि आजही काल आम्ही जेव्हा कार्यकर्त्याची जेव्हा हे मीटिंग झाली त्यावेळेस भाऊंनी सगळ्या कार्यकर्त्यांना एक संदेश दिला की आपल्या दारव्हा नगर परिषदमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणे आपल्याला फडकावं लागेल, कारण आपल्याला दारव्याचा विकास हा 100% करायचा आहे. आज रोजी जवळजवळ आचारसंहिता लागायच्या आधी जवळजवळ 40 करोड रुपयाचं भाऊंनी कामाचे उद्घाटन केलेलं आहे, भूमिपूजन केलेलं आहे. आणि दारव्हा या शहरासाठी भाऊ सतत नेहमी धडपडत असते. त्यांना त्यांच्या मतदारसंघात कोणत्याही लोकांच्या गरजूपर्यंत कोणताही गरजूची कमी म्हणजे गरजू लोकांना कमी पडू न देणे, जसं रस्ते, नाल्या, लाईट हा तर खूप छोटा आहे, पण भाऊंच्या मनात जे आहे ते काल भाऊंनी बोलून दाखवलं की दारव्हा शहरासाठी 100 कोटी रुपयाचं भाऊच्या मनात जे विजन आहे ते काल भाऊंनी आम्हाला सांगितलं, कार्यकर्त्यांना सांगितलं की 100 कोटी रुपयाची सुरुवात आपण दारव्यापासून करणार आहे.
आता शेवटचा प्रश्न असा राहणार भाऊ, आपण पाहतो आहे की जेव्हापासून आचारसंहिता सुरू झाली आणि त्या आधीपासून सुद्धा आपण जनतेच्या संपर्कात आहे आणि आचारसंहिता लागली, नामनिर्देशन पत्रसुद्धा आपण भरलं आणि त्यानंतर आपण धूमधडाक्यातच जनतेपर्यंत जात आहे आणि प्रचार प्रसारसुद्धा करत आहे, तर जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळत आहे याविषयी सांगा.
जनतेचा प्रतिसाद खूप आम्हाला खूप मिळत आहे, कारण आमचे जे उमेदवार आहे 20 उमेदवार आज एक प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 11 अशा दोन प्रभागातनी 4 मुस्लिम समाजाचे आम्हाला धनुष्यबाणावर उमेदवार लढत आहे. आणि मला खात्री आहे चारही मुसलमान जे आहे मुस्लिम समाजाचे असून बी आमच्यासोबत लढत आहे आणि चारही बी हे निवडून येणार आहे. त्यानंतर 2 बुद्धिस्ट आहे, प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 6 असे 2 बुद्धिस्ट उमेदवार आहे आणि यांनासुद्धा आम्हाला बुद्धिस्ट लोकांचासुद्धा खूप आम्हाला 100% आमच्यासोबत आहे. त्याच्यानंतर 6 उमेदवार जे आहे ते मराठा पाटील समाजाचे आहे, म्हणजे कुणबी पाटील आहे, असे 6 उमेदवार आहेत, त्यांनासुद्धा खूप आणि 2 बारी समाजाचे आहे, असे प्रत्येक एक तेली समाजाचा आहे, प्रत्येक घटकातून भाऊंनी उमेदवारी दिलेली आहे आणि माझ्यासारख्या एक सामान्य उमेदवाराला अध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्याच्यामुळे दारव्यातील जनता ही खूप आमच्यासोबत आहे आणि 100% आमचा विजय होईल याच्यात आम्हाला खात्री आहे.
तर आपण पाहतो आहे की शिंदे शिवसेना यांनी सर्वच घटकातील लोकांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे आमचा विजय हे नक्कीच राहणार आहे, आम्हाला 100% खात्री आहे, अशा प्रकारचं यांनी बोलून दाखविलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.